सामाजिक माध्यमांचा प्रभाव पडतो आणि तो चांगलाही पडतो आणि वाईटही पडतो. मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, मुद्दा कोकणाचा आहे, मुद्दा आपल्या सर्वांचा आहे. थोडक्यात मांडायचा प्रयत्न करणार आहे आणि तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगायचं आहे की काय काय याच्यामध्ये आणि दुरुस्त्या करायला लागतील आणि आपण वाटचाल सरळ करतोय का चुकीच्या मार्गाने जातोय. बघा, सर्वसामान्य माणूस जर उभा राहिला आणि त्यानं म्हटलं की बाबा मी समाजासाठी काहीतरी करणार आहे आणि समाजाने मला मदत करावी, तर लोक शक्यतो आमची कोकणी लोक खेकड्याची प्रवृत्ती आहे आणि बेडकाचीही आहे. खेकडा काय करतो, एकमेकाचे पाय ओढतो आणि बेडकाचं काय होतंय की तुम्ही त्याचं वजन करू शकत नाही तराजूमध्ये, कारण ते उड्या मारतात, एकत्र राहत नाहीत. पण आपण या व्याख्येला, या गोष्टीला छेद द्यायचा आहे. दोन माणसं माझ्याशी भेटायला आली होती, त्यांच्यासमोर मी ही संकल्पना मांडली की आज sangmeshwar devrukh तालुक्यामध्ये एखादा सहकारावरती एक प्रोजेक्ट आपल्याकडे का होऊ शकत नाही? जर कोणी मोठा माणूस उभा राहील, ज्याचं खरोखर सामाजिक कार्य आहे, त्याला अनुभव आहे. माझी तर फक्त संकल्पना आहे, आपली ताकद नाही आहे, पण जर संकल्पना ही राबवली, जसं आंबा असू दे, काजू असू दे, कोकम असू दे, भरपूरसे रानमेवे आपल्याकडे आहेत, तसेच मग मच्छी असू दे. ratnagiri मध्ये दोन प्रोजेक्ट मोठे आहेत, नाईक कंपनी आहे, गजरे कंपनी आहे, ते प्रायव्हेट आहेत, ती लोकं करतात मच्छीवरती प्रक्रिया. म्हणजे guhagar, dapoli, श्रीवर्धन, शृंगारतळी, म्हणजे अलिबागवरून ही गाड्या जाताना बघितल्यात मी की ते मच्छी घेऊन जातात, त्याच्यावरती प्रोसेस होते, मग तिथूनच ते एक्सपोर्ट होतं. मी म्हणतो एक्सपोर्ट 40 किलोमीटर लांब न होईल. आपल्याकडे पाणीही भरपूर आहे, आपल्याकडे मुबलक जमिनी आहे, फक्त कमी आहे इच्छाशक्तीची. मी त्या दोन लोकांसमोर, त्यांची नावेही नंतर उघड होतील, एक संकल्पना मांडल्या. ज्यावेळी कागदावरून ती जमिनीच्या भूतलावरती येईल संकल्पना, त्यावेळी नावं नक्की जाहीर होतील. आणि आज आम्ही सामान्य जनता म्हणून जर राजकारणी आमचे ऐकत नसतील तर थोडासा आम्ही फायदा करून घेण्यासाठी त्यांच्या नावाचा वापर करू शकतो. मला सजेशन नक्की द्या. मी म्हणतो आज प्रत्येक माणूस तो कितीही श्रीमंत असू दे किंवा कितीही गरीब असू दे, जर त्याच्या दारात त्याच्यासमोर एखादा दुर्बल, एखादा कमजोर माणूस उभा राहिला आणि त्याने म्हटलं मला एक चहा पाजतोस का रे, तो नक्कीच त्याला अर्धा कप तरी चहा पाजायची ताकद ठेवतो. आणि कोकणामध्ये शक्यतो सर्वसमावेशक लोक अशीच आहेत. कोकणातली माणसं भीक मागताना तुम्हाला फार कमी दिसतील, पण मदत करणारी भरपूर दिसतील. आता एक प्रोजेक्ट जर आपण 500 माणसं काम करतील असा जर उभा करू शकलो आपल्या तालुक्यात, मी कोकणाची गोष्ट करतोय, तो सहकारातून उभा केला तर 100% जेव्हा 500 माणसं काम करतील म्हणजे 500 कुटुंब, किती कुटुंबाचे माणसं त्या प्रकल्पावरती जीवित राहू शकतात, उपजीविका चालू शकते, याबद्दल थोडासा विचार विमर्श करायचा आहे. मोठी चर्चासत्र मोठा आहे, तुमच्याकडे वेळ कमी असतो म्हणून 3-4 मिनिटाचा व्हिडिओ बनवतोय मी. शेअर करणे तुमची जबाबदारी आहे. मी म्हणतोय लोकसहभागातून जर मी 5 लाख लोक sangmeshwar devrukh तालुक्यातली धरली, chiplun मतदारसंघातली धरली, आपण जर 5 लाख रुपये प्रत्येक दिवशी 1 रुपया देऊन जर आपण जमा करू शकलो, मी म्हणतो 2 लाख रुपये प्रत्येक दिवशी आपण जमा करू शकलो तरीही महिन्यामध्ये 50-60 लाख रुपये आपण जमा करू शकतो. पण हे कोण जमा करणार? तर ह्याच्यासाठी पाहिजे माहितीतला माणूस, ज्यानं समाजकारणात काम केलेलं आहे, जो ना नफा ना तोटा तत्वावरती तो प्रकल्प चालवू शकेल, लोकांना एका जागेवर जमा करू शकेल. फंडिंग आपण जमा करू खूप, पण ते कार्य पूर्णत्वास गेलं पाहिजे. जर 500 लोक काम करतील एका प्रकल्पात, त्यांना नेण्यासाठी गाड्याही लागतील, तिथं बाहेर चहाच्या गाड्याही लागतील, तिथं खानावळही उभे राहतील, तिथं भरपूरसं म्हणजे पूरक उद्योग एवढे मोठे होतील तिथं की तुम्ही विचार करू शकत नाही भाई. जी आमची पोरं 10-20 हजार रुपयासाठी मुंबई पुण्यामध्ये धक्के खात आहेत, ते आपल्या घरात राहून, आपल्या कोकणात राहून करू शकतील. पर्यावरणपूरक प्रकल्प असेल तर प्रसाद गावडेसारखे लोकही आपला साथ देतील. एक प्रयत्न म्हणून संकल्पना मांडली आहे त्यांच्यासमोर, त्यांनीही मला वेळ दिला आहे की तुम्ही कधीही या, आपण 2 तास चर्चा करू. ते कोण आहेत त्यांचाही खुलासा पुढं होईल. फक्त सुरुवातीसाठी एक संकल्पना आहे. तुमची सगळ्यांची मतं मला फार महत्त्वाची आहेत. आपण हे सगळी मिळून करू शकतो. एक प्रकल्प आंब्यावरती प्रक्रिया असू दे, कोकमावरती असू दे, काजूवरती असू दे, मच्छीवरती असू दे, जे आपल्याकडे आहे ते आपण विकूही शकतो, तयारही करू शकतो आणि यातून समाजामध्ये एक नवी क्रांती आपण घडवू शकतो. आज माझ्याकडे प्लॅटफॉर्म आहे, तुम्ही 1.25 लाख लोक माझ्यासोबत आहात म्हणून ही गोष्ट तुमच्यासमोर मांडतोय. प्रत्येकाकडे भरपूर कल्पना असतील, त्यांनीही मांडाव्यात. आणि जसं कोकण युवा संस्थानं एक नवीन वृद्धाश्रम तयार केले, तसंच हे आपण काहीतरी करू शकू. आपण लढूया. रोजगार निर्मिती जर शासन करत नसेल तर आपण आपल्या सहकारातून एखादा उद्योग उभा करून आपली उपजीविका चालेल. हे सत्कार्य आहे. जरा मला तुम्ही कमेंट करा आणि नक्की शेअर करा की ही गोष्ट तुम्हाला कितपत बरी वाटते आणि हे करूया का, नक्की सांगा मला.